दिल्लीत नेमकं काय ठरलं? राष्ट्रवादी शरद पवार गट अजित पवार गटात मर्ज होणार की स्वतंत्रपणे आपलं अस्तित्व कायम ठेवून महायुतीच्या सोबत जाणार? भाजप शरद पवार गटाचं अस्तित्व मान्य करत महायुतीत सामील होणारा तिसरा घटक पक्ष म्हणून पवार गटाला सोबत घेणार का? सध्या सगळीकडे याच चर्चा चालू आहे आणि त्याचं कारण ठरतंय काल दिवसभर दिल्लीत झालेल्या आणि सुरू असणाऱ्या घडामोडी. काल शरद पवारांचा वाढदिवस होता. या वाढदिवसाच्या निमित्तानं अजित पवारांनी सहकुटुंब जात शरद पवारांची भेट घेतली. पण त्यांच्यासोबत प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ आणि पक्षाचे इतर वरिष्ठ नेते सुद्धा सोबत होते. पर्यायानं ही भेट फक्त कौटुंबिक राहिली नाही. त्यानंतर दिल्लीतल्या अदानी यांच्या निवासस्थानी शरद पवार गटाचे नेते आणि भाजपचे वरिष्ठ नेते अशी भेट झाल्याची बातमी सूत्रांच्या माध्यमातून समोर आली. अमित शहा आणि शरद पवार हे भेटतील अशा देखील बातम्या आल्या. अर्थात काल दिवसभरात भाजपचे नेते आणि शरद पवार गटाचे नेते, अजित पवार आणि शरद पवार यांची झालेली भेट अशा घडामोडी घडत होत्या. या भेटीमधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे हे चर्चासत्र कुठे घडतंय? एक तर दिल्लीच्या अधिवेशनामुळे शरद पवार हे दिल्लीत आहेत आणि पर्यायानं अजितदादा आणि शरद पवार ही भेट दिल्लीतच झाली. पण भाजपचे वरिष्ठ नेते आणि शरद पवारांचे वरिष्ठ नेते ही जी काही कथित भेट झाल्याचं सांगण्यात येतंय ती अदानींच्या घरी झाल्याचं सांगितलं जातंय. पर्यायानं शरद पवार निवृत्ती स्वीकारून आपला पक्ष अजित पवारांच्या राष्ट्रवादीत मर्ज करणार असं बोललं जातंय. तर असं काही होणार नाही. उलट पक्षी शरद पवार स्वतःचं अस्तित्व कायम ठेवत महायुतीच्या सोबत जाणार असेही दावे केले जातात. अर्थात हे दावे नेमके का होत आहेत? असं काही घडू शकतं का आणि घडलं तर नेमकं काय घडू शकतं? पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोल भिडू. सुरुवात करूयात ती भाजपच्या भूमिकेपासून, कारण शरद पवारांची गरज आजही भाजपला का वाटतीये हा महत्वाचा प्रश्न आहे. आज महायुती महाराष्ट्रात 200 पार आहे. केंद्रामध्ये मित्रपक्षांच्या जोरावर मोदी सरकार हे स्थिरस्थावर झालेलं आहे. अशा वेळी निवडणुकीत पराभूत झालेल्या शरद पवारांना सोबत घेत अजितदादांचं बळ वाढवून भाजपला काय साध्य होऊ शकतं हा महत्वाचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर मिळतं ते संख्याबळात आणि केंद्रीय राजकारणात. एकतर शरद पवार गटाचे तब्बल 8 खासदार लोकसभेत आहेत. शरद पवार स्वतंत्रपणे जरी भाजप सोबत आले तरी तिसऱ्या क्रमांकाचा एनडीए मधला घटक पक्ष हे शरद पवार होऊ शकतात. अजित पवारांच्या एका खासदाराची बेरीज झाली तर हा आकडा 9 इतका होतो. 240 खासदार असणाऱ्या भाजपसाठी सध्या एकेका घटक पक्षाचा पाठिंबा महत्वाचा ठरतो. अशावेळी शरद पवारांचं लोकसभेतलं 8 हे संख्याबळ भाजपसाठी आजही महत्वाचं ठरतं. पण त्याहीपेक्षा अधिक महत्वाची गोष्ट ठरते ती म्हणजे पवारांची इंडिया आघाडी टिकवून ठेवण्याची क्षमता.
आगामी काळात येणाऱ्या वेगवेगळ्या राज्यांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीची भूमिका दुर्लक्षित करून चालणार नाहीये. नितीश कुमार यांनी इंडिया आघाडीतनं पलटी मारल्यावर शरद पवार यांच्यामुळे इंडिया आघाडी टिकून राहिली असं बोललं जातं. ममता बॅनर्जी ते स्टॅलिन, केजरीवाल अशा प्रादेशिक पक्षांसोबत काँग्रेसचं कम्युनिकेशन कायम ठेवण्यात शरद पवारांची भूमिका महत्वाची ठरताना दिसते. अशावेळी इंडिया आघाडीला सांधणारा पवारांचा खिळा निखळला तर ठाकरे ते ममता आणि केजरीवाल ते स्टॅलिन हे इंडिया आघाडीपासून पर्यायाने काँग्रेसपासून दूर जाऊ शकतात. अर्थात केंद्रातल्या राजकारणात असणारं आपलं महत्व शरद पवार कमी संख्याबळ असलं तरी कम्युनिकेशन करण्याच्या त्यांच्या हातोटीवर टिकवून ठेवतात. पर्यायानं भाजपसाठी, विशेषतः केंद्रीय भाजपसाठी शरद पवारांचं महत्व नेमकं काय आहे हे दिसून येतं. साहजिकच शरद पवार अजितदादांच्या सोबत येत असतील काय किंवा आपलं स्वतंत्र अस्तित्व ठेवून सोबत येत असतील काय, भाजपला ते नको आहेत असं म्हणता येत नाही. आता मुद्दा राहतो तो म्हणजे शरद पवार काय करणार? 1.5 वर्षांपूर्वी झालेल्या भूमिकेप्रमाणे राजकीय निवृत्ती स्वीकारून आपला गट अजितदादांच्या राष्ट्रवादीत विलीन करणार की राजकारणात सक्रिय राहत स्वतंत्र अस्तित्व कायम ठेवून महायुतीच्या सोबत सत्तेत सहभागी होणार? यातला पर्याय क्रमांक 1, थेट अजितदादांच्या राष्ट्रवादीत शरद पवार गटाला विलीन करणार का याबाबत बोलूयात. शरद पवारांसाठी राजकारणाचा सगळ्यात सेफ गेम हाच ठरत असल्याचं बोललं जातंय, कारण केंद्र सरकार आणि राज्य सरकार अशा वाटणीमध्ये शरद पवारांनी उत्तराधिकारी म्हणून सुप्रिया सुळेंना नेहमीच केंद्रात स्थान दिलं. सध्याच्या संख्याबळाच्या समीकरणात केंद्रातलं स्थान हे अंतर्गत पातळीवर सुप्रिया सुळेंना देण्यामध्ये शरद पवार यशस्वी होऊ शकतात. खासदार आणि केंद्र ही पक्षांतर्गत वाटणी पुन्हा सुप्रिया सुळेंकडे, तर राज्यातली सत्ता समीकरणं अजितदादांकडे हे सूत्र शरद पवार स्वीकारू शकतात. या राजकारणात स्वतः निवृत्ती स्वीकारून अलिप्त राहण्याची सोय सुद्धा शरद पवार करून घेतील असं बोललं जात आहे. आता येतो पर्याय क्रमांक 2, स्वतःचं अस्तित्व कायम ठेवून शरद पवार गट म्हणून महायुतीला पाठिंबा देणं. आता पर्याय क्रमांक 2 ची चर्चा शरद पवार गटातल्या राज्यातल्या नेत्यांकडनं समोर येताना दिसते. याचं महत्वाचं कारण म्हणजे अजितदादांसोबत तडजोड करण्याची या नेत्यांची नसलेली इच्छा. दोन्ही गट जर का एकत्र आले तर अजित पवारांचं नेतृत्व या गटाला मान्य करावं लागतं. फुटीनंतर अजित पवारांना टोकाचा विरोध केलेले जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड यांच्यासारख्या नेत्यांसमोर अजितदादांचं नेतृत्व पुन्हा मान्य करण्याची प्रमुख अडचण म्हणजे अजित पवार गट या नेत्यांना सत्तेमध्ये म्हणावं असं स्थान देणार नाही. पक्षात असून सुद्धा अजित पवारांच्या नेतृत्वात या नेत्यांचं अजितदादा खच्चीकरण करू शकतात. विशेष म्हणजे दोन्ही गट एकत्रित येऊच नये असे वाटणारे पदाधिकारी आणि नेते दोन्हीकडे आहेत. यात अधिकची संख्या सध्या तरी शरद पवार गटातल्या नेत्यांमध्ये असल्याचं दिसून येतं.
याचं महत्वाचं कारण सुद्धा अजित पवार आता आपल्याला पूर्वीचं स्थान देणार नाहीत याची असलेली जाणीवच आहे. महाविकास आघाडीचा झालेला पराभव आणि सत्तेत येण्याची कोणत्याही प्रकारची नसलेली हमी, अशा वेळी किमान 10 जणांचा गट का होईना पण संख्याबळाच्या सूत्रावर अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना या दोन्हींना पर्याय ठरू शकतो आणि दोन्ही पक्षांची बार्गेनिंग पॉवर कमी करू शकतो असा मतप्रवाह या नेत्यांकडून येतोय. अर्थात या समीकरणामुळे 10 जणांच्यात योग्य तो सत्तेचा वाटा आणि पवारांचा उत्तराधिकारी म्हणून आपलं स्थान कायम ठेवण्याचं राजकारण स्वतंत्रपणे पाठिंबा देऊन साध्य केलं जाऊ शकतं. त्यामुळेच दुसऱ्या पर्यायाची चर्चा इथं होताना दिसतीये. आता शरद पवार यांपैकी कोणतं सूत्र स्वीकारतील हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरताना दिसून येतं. एकतर शरद पवारांनी आपला पक्ष अजितदादांच्या राष्ट्रवादीत विलीन केला तर सगळेच नेते त्यांच्यासोबत येतील असं म्हणता येत नाही. जयंत पाटलांसारखे नेते पुन्हा अजितदादांचं नेतृत्व स्वीकारण्यापेक्षा थेट भाजपमध्ये जाणं पसंत करू शकतात. पर्यायाने आहे असा गट सोबत घेणं पवारांसमोरचं प्रमुख असं आव्हान असणार आहे. गेल्या 4 महिन्यांपूर्वी काही नेत्यांसमोर काँग्रेसचा पर्याय देखील खुला होता, पण काँग्रेसची महाराष्ट्रात झालेली वाताहत पाहता आता काँग्रेसची दारं सुद्धा या नेत्यांनी बंद केल्याचं दिसतं. अर्थात राज्यातल्या नेत्यांची भूमिका आपल्या भूमिकेपेक्षा वरचढ ठरू शकते याची जाणीव होऊनच शरद पवारांनी या चर्चेसाठी दिल्लीचं ग्राउंड निवडलंय असं सुद्धा म्हटलं जातंय. अर्थात शरद पवारांचा उत्तराधिकारी म्हणून पवार कुटुंबाच्या बाहेर वारसा जाणार नाही याची काळजी घेऊनच शरद पवार उरलेल्या गटाला अजितदादांसोबत जोडून देण्याचा, अर्थात आहे हा गट मर्ज करण्याचा निर्णय घेतील असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार काय करतील? आपला गट स्वतंत्र ठेवून महायुतीच्या सोबत जातील की अजित पवारांचं नेतृत्व मान्य करून आपला गट त्यांच्या पक्षात विलीन करतील? पवारांचा अंतिम निर्णय काय असेल याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूला नक्की सबस्क्राईब करा.